नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला काकडीचं धोंडस कसं करतात आणि त्याला लागणारं साहित्य सांगते. धोंडस बनवण्यासाठी पाच काकड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. सर्व काकड्यांची सालं मी अशी काढून घेत आहे. काकडीची सालं काढून झाल्यानंतर काकडीची दोन्ही टोकं कापून घ्यायची. काकडीच्या दोन्ही टोकांची बारीक स्लाइस काढून त्याची चव बघायची. जर कडू असेल तर घेऊ नये. अशा तऱ्हेने इतर काकड्या आहेत त्यांचीही सालं काढून घेत आहे. पाचही काकड्यांची सालं मी काढून घेतलेली आहेत आणि सालं वेगळी ठेवलेली आहेत. ह्या सर्व काकड्या मी परातीमध्ये किसणीवर किसून घेत आहे. किसून घेतलेली काकडी ही कवळी आहे. जर काकडीमध्ये जून बिया असतील तर त्या बिया काढून टाकाव्यात. अशा प्रकारे सर्व काकड्या मी किसून घेत आहे.
ह्या किसलेल्या काकडीमध्ये घालण्यासाठी तीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे. थोडे काजू आहेत त्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि जायफळ हे किसून घेतलेलं आहे. अर्धा वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा चण्याची डाळ दोन तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आता ते पाणी गाळून घेतलेली आहे. किसलेल्या काकडीमध्ये गूळ घालत आहे. चण्याची डाळ, जायफळची पावडर, किंचित मीठ, ओलं खोबरं आणि काजूचे तुकडे टाकून सर्व साहित्य काकडीच्या रसामध्ये एकजीव करून घेत आहे. काकडीच्या रसामध्ये सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेले आहेत आणि गूळही पूर्णतः विरघळलेला आहे. तर हे मिश्रण मी झाकण लावून थोडा वेळ ठेवून देते. काकडीचं धोंडस करण्यासाठी जाडसर रव्याचा मी वापर करणार आहे. त्याच्यासाठी अर्धा किलो जाडसर रवा निवडून घेतलेला आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर ह्या कढईमध्ये मी रवा भाजून घेत आहे. रवा मी परतून घेत आहे.
रवा गरम झालेला आहे, तर या रव्यामध्ये मी दोन चमचे तूप घालत आहे आणि परतून घेत आहे. रवा छानपैकी भाजून घेत आहे. काकडीचं मिश्रण जे आपण झाकून ठेवलेलं होतं ते झाकण बाजूला करून भाजलेला रवा मी त्यात घालत आहे. हा रवा मी काकडी आणि गुळाच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेत आहे. काकडी आणि गुळाच्या रसामध्ये रवा नीट मिक्स करून झालेला आहे. तर हा रवा मी आता ह्या रसामध्ये भिजण्यासाठी अर्धा तास ठेवून देते. अर्धा तास झालेला आहे. रवा छानपैकी फुलून आलेला आहे. काकडीच्या धोंडसाचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे काकडीच्या धोंडसाचं मिश्रण मी केळीच्या पानात शिजत ठेवणार आहे. त्यासाठी केळीचं पान स्वच्छ धुवून त्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्या पानामध्ये मी आता हे मिश्रण ओतत आहे. सर्व काकडीच्या धोंडसाचं मिश्रण मी केळीच्या पानात ओतून घेतलेलं आहे आणि आता हे मी केळीच्या पानात नीट पसरून घेत आहे. हे काकडीचं धोंडस मी शिजण्यासाठी इडली पात्रामध्ये पाणी घालून ते गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे. तर आता हे भांडं मी त्या इडली पात्रामध्ये ठेवत आहे. इडली पात्राला झाकण लावून मध्यम आचेवर अर्ध्या तासासाठी शिजण्यासाठी ठेवून देते. अर्धा तास होऊन गेलेला आहे, तर मी गॅस बंद करते आणि इडली पात्र खाली उतरून ठेवून देते.
थोड्या वेळानंतर इडली पात्राचं झाकण उघडत आहे. छानपैकी काकडीचं धोंडस तयार झालेलं आहे. तर हे भांडं मी इडली पात्रामधून बाहेर काढत आहे. कुकराच्या भांड्यातील काकडीचं धोंडस मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. काकडीचं धोंडस पूर्ण थंड झाल्यावर सुरीच्या सहाय्याने त्याचे तुकडे करत आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असं काकडीचं धोंडस तयार झालेलं आहे. आपणही ते करून पाहावं आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.